आज लाल बावटा बांधकाम कामगार संघटना कागल तालुका कमिटीची मीटिंग लाल बावटा ऑफिस कामगार भवन नदीकिनारा शिदनेली या ठिकाणी संपन्न झाली. मार्क्स मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे माजी सेक्रेटरी आणि सचिव मंडळ सदस्य प्राध्यापक डॉक्टर उदय नारकर यांना दौलत कारखान्याचे कंत्राटदार आणि त्याचे चालक मानसिंगराव खोराटे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. खरं म्हणजे कामगार चळवळीमध्ये काम करत असताना कामगारांचं आंदोलन केलं म्हणून जर अशा कोण धमक्या देत असतील त्याचा आम्ही कागल तालुका कमिटीच्या वतीनं निषेध करतो. मग डॉक्टर उदय नारकर यांना ज्या दिवशी धमकी आली त्या दिवशी त्यांनी राजाराम पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन संबंधित धमकी देणाऱ्यावर कारवाई करण्याचा कारवाई करण्याची मागणी केली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळी ज्या फोनवरनं धमकी आली त्या फोनच्या धमकी देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ज्यावेळी राजाराम पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं त्यावेळी राजाराम पोलीस स्टेशनला संबंधित कंत्राटदार धमकी देणारा न येता त्या दौलत कारखान्याचे जे आत्ताचे चालक आहेत ते मानसिंगराव खोराटे त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी येऊन डॉक्टर उदय नारकर यांना तू पोलीस स्टेशनमध्ये आहेस म्हणून वाचलास, बाहेर असतास तर तुझं काय झालं असतं बघ, अशा पद्धतीची धमकी दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये धमकी दिलेली असताना सुद्धा त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आणि म्हणून येत्या दहा तारखेला तमाम या कोल्हापूर जिल्ह्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली तमाम डाव्या पक्षाच्या ज्या संघटना आहेत, चळवळीमध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत, कामगार संघटना आहेत, यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये आमची मागणी आहे की नऊ तारखेपर्यंत मानसिंगराव खोराटे यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ज्या कॉन्ट्रॅक्टरनं धमकी दिलेली आहे फोनवरनं त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा आणि राजाराम पोलीस पोलीस स्टेशनमध्ये मानसिंगराव खोराटेनं जे काय दमदाटी केली त्याचे जे काय C C T V footage आहेत ते सुद्धा आम्हाला मिळावेत. तर म्हणजे या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामधनं कागल तालुक्यातून किमान एक हजार लोक सहभागी होतील आणि व्हावं अशी मी कामगारांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतोय. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सुद्धा सर्व डाव्या पुरोगामी चळवळीतील कामगार संघटनांनी त्या तमाम चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो.